नमस्कार सगळ्यांना, V K क्लासच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी सना तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आपण आज जो प्राचीन इतिहासाचे जे काही टीईटी परीक्षेसाठी प्राचीन इतिहासामध्ये महाजनपदांचा काळ हा जो काही टॉपिक आहे तो टॉपिक आपण आज बघणार आहोत. हे महाजनपद किती होती, त्यातली सगळ्यात महत्त्वाची महाजनपद कोणती होती आणि त्या त्या कालखंडामध्ये असणारे कोणकोणते शासक होते, त्यासोबत त्यांचा विस्तार कोणत्या भागामध्ये होता, या सगळ्या गोष्टी किंवा या महाजनपदाविषयी आपल्याला माहिती कोणकोणत्या वेगवेगळ्या ग्रंथातून मिळते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महाजनपदाविषयी जे काही सहावीचं बुक आहे, सहावीचं नवीन अभ्यासक्रमानुसार सहावीचं जे काही पुस्तक आहे त्याच्यामध्ये ज्या काही चार महत्वाची महाजनपद, अशी एकूण तर सोळा महाजनपद होती पण त्यातली चार महत्वाची महा महाजनपद आणि त्याचसोबत जे काही आपलं दक्षिण भारतातलं एकमेव असं असणारं महाजनपद जे अश्मक जे औरंगाबाद या ठिकाणी होतं त्या महाजनपदाविषयी सुद्धा आपण बघणार आहोत. येस, तर चला आपण आज जो टॉपिक घेतोय तो आहे महाजनपदांचा काळ, म्हणजेच महाजनपदे, जनपदे आणि महाजनपदे यांचा आपण आज अभ्यास करणार आहोत. यामध्ये बघा एकूण सोळा महाजनपद होती. त्या सोळा महाजनपदांचा उल्लेख आपल्याला कशातून मिळतो, म्हणजे ह्या महाजनपदांचा आपण जो काही अभ्यास करतो या गोष्टीचा स्रोत कोणता आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे किंवा कुठले ग्रंथ आपल्याला या ग्रंथातून आपल्याला या महाजनपदांविषयी माहिती मिळते, या गोष्टी अगोदर आपण बघूया. जे काही बौद्ध ग्रंथ आहे त्या बौद्ध ग्रंथामध्ये अंगुत्तर निकाय आणि दुसरा जो काही दीघ निकाय या दोन ग्रंथामधून आपल्याला या महाजनपदांविषयीच्या जे काही सोळा महाजनपदे, तसं तर जनपदे खूप जास्त प्रमाणामध्ये होती, छोटी छोटी जनपदे होती, पण महाजनपदे बघायला गेली तर सोळा अशी मोठी महाजनपदं होती आणि त्यात पण सगळ्यात बलशाली किंवा बलाढ्य अशी असणारी चार महाजनपद आणि त्या चार मध्ये पण एक महत्वाचं असणारं मगध साम्राज्य नंतरच्या काळामध्ये ज्याच्यामध्ये मौर्य सत्ता स्थापन झाली आणि त्या मौर्य यांच्या नावावरूनच मगध साम्राज्याचं नाव ओळखू लागले. येस, तर पहिल्यांदा बघा बौद्ध ग्रंथामध्ये अंगुत्तर निकाय आणि दुसरं हे निकाय झाले पण निकाय आहे ते अंगुत्तर निकाय आणि दिग निकाय या दोन बौद्ध ग्रंथाचा ग्रंथामधून आपल्याला या जे काही महाजनपद आहे या महाजनपदाविषयी आपल्याला उल्लेख मिळतो, त्यातूनच आपण या महाजनपदांचा अभ्यास करत असतो. आणि जैन ग्रंथ जो भगवती सूत्र नावाचा जो काही जैन ग्रंथ आहे यामधून सुद्धा आपल्याला या महाजनपदाविषयी माहिती मिळते. येस, आता बघा ही आपण सोळा महाजनपद जी आहेत ती त्यातली जी काही चार महाजनपद महत्वाची असणारी ती चार महाजनपद आपण बघणार आहे. ज्यामधलं जे पहिलं महाजनपद आहे ज्याची राजधानी ही श्रावस्ती ही आहे. आपल्याला माहिती आहे श्रावस्ती आणि साकेत ही दोन जी महत्वाची म्हणजे शहरं होती त्या ठिकाणी आपले तथागत गौतम बुद्ध खूप दिवस राहिलेले आहेत. म्हणजे हे श्रावस्ती याची राजधानी होती कोसल या महाजनपदाची, ज्याचं आधुनिक नाव आत्ताचं जे काही आधुनिक नाव आहे ते लखनौ असं त्याचं आधुनिक नाव आहे. त्यासोबत जर त्याचा विस्तार बघायला गेलं तर हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ व युपी हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ व युपी या ठिकाणी या हा हा जो काही महाजनपद आहे त्याचा विस्तार आपल्याला दिसून येतो. राजा प्रसेनजित, जे राजा प्रसेनजित होते ते या महाजनपदाचे राजा होते. त्यासोबत त्यांना समकालीन असणारे गौतम बुद्ध व महावीर हे मग <clears throat> Mahavir हे जे होते ते ह्यांना समकालीन, या राजाला समकालीन असणारे आपले तथागत गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर ही दोन जे काही महत्वाचे व्यक्ती होते ते या कोसल ह्या जी काही कोसल महाजनपद आहे या कोसल महाजनपदामध्ये ही लोक समकालीन होती. त्यासोबत यांनी मगधमध्ये विलीन, हे जे काही कोसल आहे ते मगधमध्ये विलीन केलं कोणी तर अजात शत्रू या व्यक्तीनं, अजात शत्रू या व्यक्तीनं मगधमध्ये नंतरच्या काळामध्ये हर्यक घराण्याचा जो काही महत्वाचा राजा होता अजात शत्रू यांनी नंतरच्या काळामध्ये हे कोसल नावाचं महाजनपद हे मगधमध्ये विलीन केलेलं दिसून येतं. त्यासोबत दुसरं जे आहे बघा वत्स्य, वत्स्य जे काही महाजनपद आहे ज्याची राजधानी कोस कोशंबी असं आहे किंवा कोसंबी, कोसंबी असं त्या राजधानीचं ठिकाण आहे. त्यासोबत आत्ताचं जे आपलं अलाहाबाद हे ठिकाण आहे त्याचं आधुनिक नाव म्हणजे हे कोसंबी किंवा कोशांबी हे कुठं होतं तर आत्ता सध्याचं जे ठिकाण आहे ते अलाहाबाद या ठिकाणी हे कोशंबी राजधानी होती. ह्याचा जर विस्तार बघायला गेलं तर अलाहाबादच्या आसपास आणि त्यावेळेस ह्या इथं या महाजनपदाचा महत्वाचा राजा हा राजा उदयन हा होता आणि त्यांना समकालीन असणारे आपले तथागत भगवान गौतम बुद्ध आणि यांनी अवंती हे महाजनपद जिंकून घेतलेलं आहे. वत्स्यने काय केलं, अवंती नावाचं जे काही महाजनपद आहे ते जिंकून घेतलेलं आहे. हे जे काही महाजनपद होती नंतरच्या काळामध्ये चारच महाजनपद आपण स्ट्रॉंग झाली म्हणतो सोळा महाजनपद पदांपैकी, तर नंतरच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये संघर्ष झाले, युद्ध झाले आणि त्यांनी एकमेकाचा जो काही वेगवेगळी महाजनपद होती ती जिंकून घेतली आणि आपलं साम्राज्य ज्यांनी त्यांनी वाढवायचा प्रयत्न ह्याच्यामध्ये केलेला दिसून येतो. येस, तिसरं बघा, तिसरं महाजनपद आहे ते अवंती. अवंती हे महाजनपद आहे ज्याची राजधानी उज्जैनी असं आहे, ज्याला आता आपण सध्या उज्जैन असं म्हणून ओळखतो, ज्याचं आधुनिक नाव आहे उज्जैन असं. राजा प्रद्योत, तिथं राजा प्रद्योत हा त्या कालखंडामध्ये होता, म्हणजे अवंतीचा राजा कोण होता तर राजा प्रद्योत हा होता. त्याला समकालीन असणारे ग आपले भगवान बुद्ध, गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर असं होतं. मगध राज्यात नंतरच्या काळामध्ये नंदीवर्धन जो काय <clears throat> नंतरच्या काळामध्ये नंदीवर्धनच्या काळामध्ये मी ते तुम्हाला लेक्चरमध्ये घेतलेलंच आहे, नंदीवर्धन असेल किंवा वत्सगुल्म असेल, या दोन शाखा नंतरच्या काळामध्ये चालुक्यांच्या झालेल्या दिसतात. त्या नंदीवर्धनच्या काळामध्ये हे अवंती नावाचं जे काही महाजनपद आहे ते मगध साम्राज्यामध्ये विलीन झालेलं आहे. म्हणजे मगध साम्राज्य नंतरच्या काळामध्ये स्ट्रॉंग का झाला, कारण ह्या ज्या महत्वाचे जे काही महाजनपद होती ती त्यांनी त्यांच्या साम्राज्यामध्ये ती त्यांनी मिक्स करून घेतली, विस्तार त्यांचा स्वतःचा मगध साम्राज्याचा त्याच्यामुळे वाढलेला आपल्याला दिसून येतो. पुढचा जो सगळ्यात महत्वाचा साम्राज्य आहे ते मगध साम्राज्य आहे, ज्यांची राजधानी गिरिव्रज आणि राजगृह. ऍक्च्युली गिरिव्रज असेल, राजगृह ज्याचं नाव राजगीर असं सुद्धा आहे, आणि तिसरी पाटलीपुत्र.
मगधच्या बाबतीत असं झालं की मगध मगधवर जे काही वंश होते, वेगवेगळे घराणं होते, हर्यक घराणं असेल, त्यानंतर शिशुनाग असेल, नंद घराणा असेल आणि नंतरच्या काळामध्ये मौर्य हे घराणं होतं. या चार घराण्यामध्ये वेगवेगळ्या राजांच्या कालखंडामध्ये या मगध साम्राज्याची राजधानीचं ठिकाण बदललेलं दिसून येते. यस, मग त्यामध्ये पहिली राजधानी गिरिव्रज होती, नंतरच्या काळामध्ये ती राजगृह म्हणजे त्याचं दुसरं नाव राजगीर असं होतं आणि तिसरी जी राजधानी होती ती पाटलीपुत्र ही त्याची तिसरी राजधानी मगध साम्राज्याची होती. म्हणजे तिन्ही राजधानीचं ठिकाण हे मगध साम्राज्याचंच आहे. त्याचनंतर हा भाग कुठे येत होता, आता आत्ताचा जो आपला दक्षिण बिहारचा जो भाग आहे त्यालाच आपण मगध साम्राज्य असं म्हणत होतो. जीवक जीवक हा जो काही प्रसिद्ध वैद्य होता, आता इथं महत्वाचा जो राजा होता मगध साम्राज्याचा तो बिंबिसार राजा हा होता आणि जीवक प्रसिद्ध वैद्य हा बिंबिसारच्या दरबारात होता. आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या जे काही राजे होते त्यांच्या दरबारामध्ये जे प्रसिद्ध असे चरक असतील, हे जीवक असतील, असे वेगवेगळ्या लोकांच्या लोकांच्या म्हणण्यापेक्षा त्या राजांच्या दरबारामध्ये वेगवेगळी अशी वैद्य होती. या बिंबिसार जो राजा होता मगध साम्राज्याचा, त्या बिंबिसारच्या दरबारामध्ये हा सगळ्यात महत्वाचा जीवक नावाचा वैद्य आपल्याला तिथं होता. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बिंबिसारने त्याला राजा प्रसेनजित यांच्याकडं म्हणजे त्यांच्या दरबारामध्ये थोड्या काळासाठी पाठवलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचसोबत अश्मक, आता बघा ही चार जी सगळ्यात महत्वाची महाजनपद होती, आपण चार महाजनपद बघितली, त्या महाजनपदामध्ये हे अश्मक नावाचं जे चौ पाचवं महाजनपद आहे त्यामध्ये पोतन किंवा नांदुरा, पोतन किंवा नांदुरा म्हणजेच त्याला आपण औरंगाबाद असं म्हणतो. आजचा आपला जो काय औरंगाबादचा प्रदेश आहे त्याला त्याची राजधानी पोतन नांदुरा महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण भारतातलं एकमेव असं असणारं हे राज्य आहे. हे जे काय अश्मक आहे ते दक्षिण भारतातलं एकमेव असं राज्य आहे. आपल्याला लक्षात येते का, पहिली चार जी महाजनपद होती ती चार महाजनपद ही उत्तरे साईडचीच होती. फक्त सोळा महाजनपदापैकी एकूण फक्त एकच महाजनपद हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं. उरलेली पंधरा महाजनपद ही सगळी उत्तर साईडला असलेली आपल्याला दिसून येतात. त्यानंतर बघा अकरा महाजनपद त्यांची प्राचीन नावं आणि त्यासोबत त्यांची आत्ता असलेली आधुनिक नावं आपल्याला जोड्या लावायला अशा पद्धतीचे प्रश्न येतात की प्राचीन नावं काय आहेत महाजनपदांची आणि आत्ता सध्या आपण त्यांना कोणत्या नावाने ओळखतो असे आपल्याला प्रश्न येऊ शकतात. आता त्यामध्ये प्राचीन नावं आणि आधुनिक नावं, जे ज्याला प्राचीन मध्ये काशी असं म्हटलं जायचं तो आता सध्या आपण तो बनारसचा भाग आहे, म्हणजे ज्याला आपण आता बनारस म्हणतो त्याला प्राचीन नाव काशी असं आहे. त्यासोबत प्राचीन जो मल्ल, ज्याला मल्ल असं म्हणायचं, जो आता सध्या युपी मधला गोरखपूर जो का हा ठिकाण आहे त्याला मल्ल असं म्हटलं जायचं.
त्यासोबत हे चेदी, हे चेदी जे ठिकाण आहे ते आता सध्या कानपूर या म्हणजे जो आपण कानपूर हा भाग आहे, कानपूर हे शहर आहे, ते त्यावेळेस हे चेदी तिथं महाजनपद राज्य करत होतं. त्यासोबत सगळ्यात महत्वाचं बघा, हे कुरु ज्याला आपण आता दिल्ली असं म्हणतो, हे त्या काळामध्ये त्याचं नाव कुरु असं होतं, जे आता सध्याचं दिल्ली असं त्याचं नाव आहे. त्यासोबत हे महत्वाचं आहे बघा, कुरु आणि दिल्ली, कधी तर आपल्याला असं विचारतील दिल्लीचं जुनं नाव काय होतं, तर त्याचं कुरु असं नाव होतं. पांचाल, हे पांचाल आणि त्यानंतर त्याचं आधुनिक नाव जे होतं ते रोहिलखंड असं होतं. पांचालचं आधुनिक नाव रोहिलखंडाचं, रोहिलखंडाचा जो काही भाग आहे त्याला अगोदर पांचाल असं म्हटलं जायचं. आता हा जो काही मत्स्य आहे, मत्स्य आहे ते मत्स्य नाहीये, चुकलं तिथं, जो काही मत्स्य भाग आहे त्याला आज आपण आजचं जे आपलं राजस्थानामधलं जे काही जयपूर आहे त्या जयपूरला, जयपूरचं जुनं नाव काय होतं तर मत्स्य असं होतं. येस. त्याच्यानंतर हा जो काही शूरसेन आहे, शूरसेन जे आत्ताच आपलं मथुरा हे ठिकाण आहे, मथुरा जे ठिकाण आहे त्याचं जुनं नाव काय होतं, शूरसेन असं होतं. आता ह्या गोष्टी लक्षात ठेवा, मत्स्यचं जे काही आत्ता ज्याला आपण मत्स्य म्हणायचं ते आत्ता सध्याचं जयपूर आहे, ज्याला कुरु म्हणायचं ते आत्ता सध्याचं दिल्ली आहे, त्यासोबत ज्याला शूरसेन असं आपण म्हणायचो ते आत्ता सध्याचं मथुरा हे ठिकाण आहे. त्यासोबत जे अंग, ज्याचं प्राचीन नाव अंग असं होतं, ज्याला चंपा बिहार, ज्याला आत्ताचा जो आपला चंपा बिहारचा जो काही प्रदेश आहे त्याला आपण जुन्या जुनं त्याचं प्राचीन नाव काय होतं तर अंग असं त्याचं प्राचीन नाव होतं. त्यासोबत ज्याला आपण गांधार असं म्हणतो तो गांधारचा प्रदेश म्हणजे आत्ताच पाकिस्तानामध्ये असणारं पेशावर हे ठिकाण आहे. पाकिस्तानमध्ये असणारं पेशावर हे ठिकाण ज्याला आपण गांधार असं म्हणायचो, म्हणजे त्याचं जुनं नाव गांधार आहे ज्याला आता आपण पेशावर असं म्हणतो. त्यासोबत त्याचं प्राचीन नाव कंबोज हे आहे जे गांधार जवळच्या भागामध्ये आहे, म्हणजे पेशावरच्याच जवळ आहे. आत्ताचा जो काही पेशावर आहे जो पाकिस्तानमध्ये गेलेला आहे तो भाग, तर ते कंबोज म्हणजे ते गांधार गांधार जवळ असलेला भाग आहे. तसंच वृज्जी, वृज्जी नावाचं जे काही महाजन पद आहे ते आता उत्तर बिहार या ठिकाणी आहे. जसं आपण आता मगध साम्राज्याचं दक्षिण बिहार बघितलं तसं वृज्जी नावाचं जे महाजन पद होतं त्याचं उत्तर बिहार असं आहे. मग महत्वाचं कुठलं याच्यामध्ये कुरु, दिल्ली, त्यासोबत हा मत्स्य म्हणजे असणारं जयपूर, त्यासोबत हे गांधार म्हणजे पेशावर, शूरसेन म्हणजे मथुरा, ह्या काही गोष्टी तीन चार ह्याच्यातल्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. येस. आता पुढे बघा, पुढे सगळ्यात महत्वाचं आपण तसं अश्मक बघितलं किंवा अस्मक जो आता औरंगाबाद आहे, त्यानंतर प्रतिष्ठान सातवाहन कालखंडामधली जी काही पैठण ज्याला आपण आता पैठण म्हणतो तेव्हा ते प्रतिष्ठान असं त्याला म्हणायचे. महाराष्ट्रातलं जनपद जे आहे त्या महाराष्ट्रातल्या जनपदाविषयी आपण थोडं माहिती घेऊया. सोळा महाजनपदापैकी फक्त एकच महाजनपद हे आपल्या आधुनिक महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येते. हे एकूण सोळा महाजनपद आहेत, त्या सोळा महाजनपदामधल्या फक्त एकच महाजनपद आहे जिथे फक्त आपल्याला आपल्या आधुनिक महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतं. त्याचा उल्लेख कुठं आहे, या महाजनपदाची माहिती आपल्याला कुठून मिळते, तर जे काही महाकाव्य आणि बौद्ध ग्रंथ आहेत, सोळा महाजनपदाविषयीची आपण बघितली, ज्यामध्ये बौद्ध ग्रंथ असेल, जैन ग्रंथ असेल, बौद्ध बौद्ध ग्रंथ जो असं होता त्याच्यामध्ये आपण अंगुत्तर निकाय आणि दिग निकाय अशा पद्धतीने या दोन ग्रंथातून आपल्याला माहिती मिळते. सेम जैन ग्रंथाचा जर विचार केला तर आपल्याला भगवती सूत्र नावाच्या ग्रंथातून आपल्याला त्याची या महाजनपदांची माहिती मिळते. तसंच जो आपल्या दक्षिण भारतातला असणारा सगळ्यात महत्वाचा एकमेव असणारा जे हे महाजनपद आहे त्या महाजनपदाची माहिती आपल्याला कुठून मिळते, तर बौद्ध ग्रंथ आणि महाकाव्य यातून आपल्याला या जनपदाविषयी महाजनपदाविषयी माहिती मिळते. आता जे काय बुद्धांचं महापरिनिर्वाण आहे किंवा बावरी जातक कथेतून सुद्धा आपल्याला या हा जो काही महाजनपद आहे अश्मक नावाचा, या महाजनपदाविषयी आपल्याला माहिती मिळते. गोदावरी नदीच्या प्रदेशात असणारा हा अस्सक किंवा अश्मक जनपदाची माहिती आपल्याला मिळते. ह्याची राजधानी कुठली आहे तर पोदन किंवा पोतन किंवा नांदुरा, मगाशीच आपण बघितलेलं आहे. पोतन, पोदन किंवा नांदुरा ही त्याची राजधानी आहे. जैन ग्रंथानुसार म्हणजे जैन ग्रंथाचा जर विचार केला तर जैन ग्रंथानुसार आपल्याला पहिले जे तीर्थकर आहे आपले जे जैन तीर्थकर आहेत त्या चोवीस जैन तीर्थकरामध्ये जे त्यांची पहिले तीर्थकर आहेत ऋषभदेव यांचा जो मुलगा होता बाहुबली, त्यांना हे अश्मक राज्य दिलेलं आहे किंवा ते तिथं राज्य करायचे असं जैन ग्रंथनुसार आपल्याला माहिती मिळते. तीर्थकर ऋषभदेव यांचे पुत्र बाहुबली यांना हे अश्मक राज्य दिलेले होते असा आपल्याला तिथं उल्लेख मिळतो. समकालीन, आता त्यांना समकालीन असणारी जनपदे कोणती होती? जनपदे तर खूप जास्त होती, पण ही सोळा महत्वाची आपल्याला महाजनपद आहेत. मग जनपदे कुठली कुठली होती तर विदर्भ असेल, भोज असेल किंवा दंडक असतील, हे तिन्ही मराठवाड्यामध्ये असणारी ही तिन्ही सुद्धा आपल्याला जनपदे आपल्याला समकालीन मिळतात. मराठवाड्यामध्ये पैठण प्रदेशामध्ये यस ही समकालीन जनपदे विदर्भ असेल, भोज असेल किंवा दंडक, आणि मराठवाड्यात असणारं पैठण प्रदेशामधलं जे मल्ल नावाचं जनपद आहे, मगाशी आपण बघितलं की मल्ल नावाचं जे जनपद आहे ते आपल्याला कुठं मिळतं तर पैठण प्रदेशामध्ये मराठवाड्यातल्या मिळतं. जीच पैठण हे शहर नंतरच्या कालखंडामध्ये प्रतिष्ठान म्हणून सातवाहन प्रतिष्ठान या नावाने सातवाहन साम्राज्य त्यांची राजधानी म्हणून ओळखली गेलेली आहे. येस, आता पुढं हे मगध साम्राज्य, आता आपण म्हणतो की पहिल्यापासून की चार साम्राज्य महत्वाची होती, त्यामध्ये मगध साम्राज्य एवढं सगळ्यात जास्त पॉवरफुल का होतं, त्याच्या मागची कारणं काय आहेत ते आपण बघू. सगळ्यात महत्वाचं हे मगध साम्राज्य शक्तिशाली होण्याची कारणं काय होती तर सगळ्यात महत्वाचं होतं की तिथं बारमाही नद्या, या नद्यांमुळे काय व्हायचं ऑटोमॅटिक तिथली जमीन सुपीक असायची, म्हणजे साहजिक आहे तिथं निघणारं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणात असणार आहे, त्यामुळे तिथं व्यापार हा दळणवळण असेल या सगळ्या गोष्टी तिथं तयार झालेल्या असतील. म्हणजे बारमाही नद्या हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता हे मगध साम्राज्य वाढण्याचं. त्याच्यानंतर त्याच्यामुळे सुपीक जमीन आणि जर तिथं उत्पादन जास्त होत असेल तर बाजारपेठ तिथंच निर्माण होणार आहे, मग बाजारपेठ तिथं महत्वाची होती. आणि सगळ्यात महत्वाचा जो काही खनिज संपत्ती समृद्ध असा तो भाग होता. दक्षिण बिहारचा असणारा खनिज समृद्ध समृद्ध असणारा तो भाग आपल्याला मगध साम्राज्याचं जे मगध साम्राज्याने नंतरच्या काळामध्ये मगधमध्ये वेगवेगळी जी काही महाजनपद होती ती जिंकून स्वतःमध्ये साम्राज्यामध्ये आपल्या इन्क्लूड करून घेतली आणि नंतर त्यांचा साम्राज्याचा विस्तार त्यांनी वाढवलेला दिसतो. आणि जिथं जिथं त्यांनी साम्राज्य वाढवलं तिथं खनिज संपत्ती होती आणि ते तो भाग खनिजाने समृद्ध असा भाग होता. जंगल असेल, हत्ती असेल यांचा हे जास्त प्रमाणामध्ये मगध साम्राज्यामध्ये होते. त्यासोबत नौकानयन सगळ्यात महत्वाचा, जहाज बांधणी. नौकानयन म्हणजे जहाज बांधणी हा जो काही हा जो काही व्यवसाय होता जहाज बांधणी हा सगळ्यात महत्वाचा व्यवसाय हा मगध साम्राज्याच्या त्या साम्राज्यामध्ये चालत होता, ज्यामधून जे जहाज असतील किंवा नावा असतील यांचं त्या बनवण्याचा व्यापार मोठ्या प्रमाणात होते. नौकानयन म्हणजे जहाज बांधणीचा व्यापार मोठ्या प्रमाणात होता. त्यानंतर मगधवर शासन केलेले म्हणजे मौर्य साम्राज्यांच्या मौर्य साम्राज्य जे होते त्यांच्या नावावरून जरी मगधला ओळखलं जात असलं तरीही अगोदर त्याच्यावर शासन केलेले वेगवेगळे वंश आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ते हर्यक घराणं आहे, ज्याच्यामध्ये आपण हर्यक घराण्याचा अभ्यास करताना राजा बिंबिसार, अजातशत्रू अशा लोकांचा अभ्यास करत असतो. मग हर्यक घराणं हे महत्वाचं होतं. त्याच्यानंतरचं जे होतं शिशुनाग वंश होता. या शिशुनाग वंश म्हणजे शिशुनागनी हत्या करून नंतरच्या काळामध्ये जो काय हा हर्यक घराण्याचा जो काय लास्टचा जो राजा होता त्याची हत्या करून त्यांनी स्वतःची स्वतः तो मंत्री होता शिशुनाग उत्तराधिकारी, त्यांनी नंतर आपला आपलं शिशुनाग हे वंश तयार केलेलं दिसतं. आणि नंतरच्या काळामध्ये त्या शिशुनागचा जो काही राजा होता त्याची हत्या करून नंतर नंद घराणं तिथं उदयाला आलं. महापद्मनंद हा महत्वाचा त्यांचा संस्थापक होता. आणि नंतरच्या काळामध्ये जो काही धनानंद त्यांचा शेवटचा राजा होता नंद घराण्याचा, त्या धनानंदाचा पराभव केला चंद्रगुप्त मौर्य यांनी चाणक्यांच्या मदतीनं आणि नंतर मौर्य साम्राज्याची ही स्थापना केलेली चंद्रगुप्त मौर्याने आपल्याला दिसून येते. यस, मगधचा संस्थापक कोण होता? बृहदस असं त्याचं नाव होतं. पुढे बघा, आता महत्वाचे जे काही शासक आहेत ते महत्वाचे शासक आपण ह्याच्यामध्ये बघूया. त्यामध्ये पहिले महत्वाचे शासक आहेत तर राजा बिंबिसार हे ह्याचे महत्वाचे शासक आहे, ज्याचं इसवी सन पूर्व पाचशे पंचेचाळीस ते इसवी सन चारशे त्र्याण्णव हा त्यांचा कालखंड आहे. सोबत त्यांचा पहिला राजा हर्यक घराण्याचा होता. राजा बिंबिसार हे हर्यक घराण्याचे पहिले राजा होते. आता सगळ्यात महत्वाचं, कायमचे खडे सैन्य लष्कर बाळगणारा तो कदाचित भारतातला पहिला राजा असावा. तो राजा कोणता आहे तर राजा बिंबिसार हा राजा आहे, जो कायम खडे म्हणजे तत्परता असणारे, जे आता आपण म्हणतो क्यू आर टी, आपण क्यू आर टी म्हणतो क्विक रिस्पॉन्स टीम ज्याला म्हणतो, तसंच की एखाद्या वेळेस आपल्यावर युद्ध आलं तरी तेवढ्याच तत्परतेनं तयार असणारा कायमचे खडे सैन्य लष्कर बाळगणारा सगळ्यात महत्वाचा राजा कोणता होता? सगळ्यात जो काही राजा पहिला होता जो आतापर्यंतचा, तो राजा बिंबिसार हा होता.
त्यानंतर बिंबिसारने अवंतीचा शासक प्रत्योदयसाठी जीवक हा वैद्य पाठवला होता. मगाशी मी म्हणताना प्रसेनजित म्हटलं, प्रसेनजित नाही तर प्रत्योदय हा जो काही राजा होता त्या अवंतीचा प्रत्योदय राजा त्याच्या दरबारामध्ये बिंबिसार यांनी आपला जो काही वैद्य आहे जीवक नावाचा वैद्य त्यांच्या दरबारात पाठवलेला दिसून येतो. त्यासोबत त्यांची राजधानी होती गिरिव्रज ही त्यांची राजधानी होती. त्यासोबत त्यांनी अंग नावाचं जे काही महाजन पद होतं ते त्यांनी जिंकून घेतलं होतं बिंबिसार राजांनी. आणि परमज्ञान मिळण्यापूर्वी म्हणजे गौतम बुद्ध तथागत बुद्ध होण्या अगोदर आणि महावीर महावीर यांनी दोघं हे त्यांना परमज्ञान मिळण्यापूर्वी भेटलेला हा राजा दोघांनाही म्हणजे सिद्धार्थ, ज्यांचं नाव सिद्धार्थ असं होतं, असे गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर यांना परमज्ञान मिळण्यापूर्वी भेटलेले राजे कोण कोणता आहे तर तो राजा बिंबिसार हा आहे. त्यासोबत जेव्हा गौतम बुद्ध यांना बुद्ध तथागत बुद्ध झाले जेव्हा गौतम बुद्ध त्या तेव्हा पण हा राजा त्यांना गौतम बुद्धांना भेटलेला आहे. येस. त्यासोबत जो काय नंतर त्यांचा मुलगा आला अजात शत्रू, या अजात शत्रूचा कार्यखंड होता चारशे त्र्याण्णव ते चारशे बासष्ट हा कालखंड होता. त्याचं मूळ नाव कुणी कसं होतं, कौशल्य लिच्छवी अवंती याच्याबरोबर त्यांनी संघर्ष केला आणि आपल्या राज्याचा विस्तार केलेला दिसतोय. आणि मग नंतरच्या काळामध्ये गौतम बुद्धांच्या जे काय मृत्यू किंवा महापरिनिर्वाणानंतर गौतम बुद्धा बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर जी पहिली राजगृही या ठिकाणी किंवा राजगीर या ठिकाणी पहिली जी काही बौद्ध परिषद घेणारा व्यक्ती कोण आहे तर तो अजात शत्रू हा व्यक्ती आहे. वैशाली आणि काशी पुढच्या काळामध्ये जाऊन त्यांनी वैशाली आणि काशी हा भाग सुद्धा जिंकलेला आपल्याला दिसून येतो. यानंतर तिसरा जो राजा आहे तो राजा उदयन, त्यांनी इसवी सन पूर्व चारशे साठ ते चारशे चाळीस हा कालखंड त्याचा आहे. गंगा व गंडकच्या संगमावर पाटलीपुत्र शहराची नंतरच्या काळामध्ये आपण बघितलं की मगध साम्राज्याची तीन वेळा वेगवेगळ्या ठिकाणी राजधानी बदललेली आहे, तरी पाटलीपुत्र शहराची स्थापना करून पाटलीपुत्र या ठिकाणी त्यांनी स्थानांतरित केलेलं दिसून येतं या राजा उदयन यांनी. त्याच्यानंतरचा जो राजा होता तो अनिरुद्ध हा राजा होता आणि त्यानंतरचा होता तो नागदशक. या जे काही अजातशत्रू आहेत, अजातशत्रू नंतर जे काही उदयन राजानंतरचे जे राजे आहेत ते बऱ्यापैकी त्यांचे कमकुवत असे राजे होते, तेवढे स्ट्रॉंग असे सामर्थ्यशाली राजे नव्हते, म्हणून त्यांचे शासक कमकुवत होते. म्हणून नागदशकच्या जागी त्याचाच मंत्री जो काही शिशुनाग होता त्यांनी शासक म्हणून त्याची निवड झालेली दिसते आणि त्यांनी नंतरच्या काळामध्ये हर्यक घराण्याची सत्ता संपुष्टात आणलेली आहे. हा जो काही शिशुनाग आहे त्यांनी या नागदशक जो काही राजा आहे तो हर्यक घराण्याचा त्याची हत्या करून स्वतः शिशुनाग हा मंत्री जो त्यांचा मंत्री होता तो नंतरच्या काळामध्ये त्यांनी स्वतःची शिशुनाग वंशाची सत्ता स्थापन केलेली दिसते.
यस, मगध साम्राज्यावर राज्य केलेले दुसरे घराणे आहे ते शिशुनाग आणि उत्तराधिकारी हे आहे. त्यांचा कार्यकाळ चारशे तीस ते तीनशे चौसष्ट हा कालखंड आहे. त्यांची राजधानी जी होती ती वैशाली राजधानी होती. वैशाली आणि अवंती ह्या दोन प्रदेश, मागं पण आपण बघितलं की जो काही अजातशत्रू होता त्यांनी पण वैशाली आणि अवंती जिंकून घेतलं होतं. आणि दुसरी बौद्ध परिषद जी पहिली अजातशत्रूंनी बुद्धांच्या गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर पहिली बौद्ध परिषद कोणी भरवली होती तर ती अजातशत्रूंनी, आणि दुसरी बौद्ध परिषद या शिशुनाग यांनी भरवलेली किंवा त्यांच्या कालखंडामध्ये पार पडलेली आपल्याला दिसून येते. आता पुढचं बघा नंद घराणे. आता आपण शिशुनाग आणि उत्तराधिकारी बघितलं, ह्याच्यानंतरचा पुढचा जे घराणं आहे जे मगध साम्राज्यावर राज्य केलेले जे महत्वाचे वंश आहे त्यामध्ये नंद घराणं आहे. मग या नंद घराण्यामध्ये इसवी सन पूर्व तीनशे चौसष्ट ते इसवी सन पूर्व तीनशे बावीस हा कालखंड येतो. या घराण्याचा संस्थापक कोण होता तर महापद्मनंद. या घराण्याचा संस्थापक कोण होता तर महापद्मनंद हा या घराण्याचा संस्थापक होता. त्याला एकराट असं म्हटलं जायचं. एकराट म्हणजे काय तर सर्व शत्रूंचा नाश करणारा, सर्व शत्रूंचा नाश करणारा जो व्यक्ती आहे त्याला एकराट या शब्दाने संबोधलं जात होतं. पुराणामध्ये त्याचा जो काही उल्लेख आहे तो परशुराम द्वितीय असा उल्लेख आहे किंवा सर्व शत्रांत म्हणजेच सर्व क्षत्रियांचा नाश करणारा, ज्यांनी पुढे जाऊन कलिंग हे जे काही भाग आहे तो कलिंग जिंकलेला आहे, तो त्याला हा कोण आहे तो तर महापद्मनंद हा व्यक्ती नंद घराण्याचा आहे. त्याच नंतर पाली ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे, उग्रसेन असा पाली ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. उग्रसेन म्हणजे प्रचंड लष्कराचा अधिपती त्याला असं म्हटलं जातं. प्रचंड लष्कराचा अधिपती असं त्या उग्रसेनचा अर्थ होतो. प्रचंड लष्कराचा अधिपती असा त्याचा अर्थ होतो. त्याच्याकडे चतुरंग असं सैन्य होतं ज्याच्यामध्ये पायदळ असेल, घोडदळ असेल, रथदल असेल किंवा हत्तीदल या चारी दलांचा म्हणजेच चतुरंग असं सैन्य या महापद्मनंद यांच्याकडे होतं. या नंदांनी वजन मापांची जी काही प्रमाणित पद्धत आहे ती सुरू केली होती. त्यासोबत ह्यांचा जो काही महत्वाचा लास्टचा जो काही राजा होता तो राजा धनानंद हा ह्यांच्या लास्टचा राजा होता, ज्याचा नंतरच्या काळामध्ये चंद्रगुप्त मौर्य यांनी त्याची सत्ता संपुष्टात आणली आणि मौर्य साम्राज्याची स्थापना केलेली दिसून येते. हा जो काय जैन धर्माचा अनुयायी होता त्यांनी काय केलं की नंतरच्या काळामध्ये कलिंगमधून जिनसेनची मूर्ती आणली होती आणि त्याच्याच काळात अलेक्झांडरने, ज्याला आपण सिकंदर या नावाने ओळखतो, या सिकंदरने कोणाच्या कालखंडामध्ये, कोणाचं राज्य असताना, कुठला राजा असताना, तर धनानंद हा राजा असताना अलेक्झांडरने म्हणजे सिकंदरने भारतावर आक्रमण केलेलं दिसतं. सिकंदर हा आपला तक्षशिलेतून पंजाबपर्यंत पोहोचला होता, पण नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्याचे ग्रीक अधिकारी हे राज्यपाल सत्रप म्हणून नेमले आणि नंतर तो इथून निघून गेला आणि जातानाच बॅबिलोन या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यासोबत इसवी सन पूर्व तीनशे बावीस, आता इथं तीनशे बावीस जो आहे तो सगळ्यात महत्वाचा जो इयर आहे असं आपण म्हणू, कारण त्याच वेळेस इसवी सन तीनशे बावीस ला चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना केलेली आहे.
इसवी सन पूर्व सहाव्या शतकात शहरीकरण. आता पहिल्या शतकामध्ये पहिलं जे शहरीकरण झालं ते आपल्या हडप्पा सभ्यता, सर्व सरस्वती सभ्यता किंवा सिंधू संस्कृती असं वेगवेगळ्या नावाने ज्याला आपण ओळखतो ती वेगवेगळी ती पहिली सभ्यता होती, म्हणजे पहिलं शहरीकरण असं झालं. आणि जे काय सहावं शतक होतं त्या सहावं शतक म्हणजे दुसरं शहरीकरण झालं असं आपण म्हणू शकतो. मग पहिलं शहरीकरण झालं ते हडप्पा सभ्यता आणि दुसरं शहरीकरण ते झालं ते सहाव्या शतकामध्ये झालं. लोखंडाच्या वापराला सुरुवात झाली. लोखंडाचा वापर वापर सुरू झाला म्हणजे शेती आपली काय होणार आहे, सुलभ पद्धतीने होणार आहे. दळणवळणाच्या ज्या सोयी आहे, व्यापाराच्या सोयी आहेत त्या सोप्या जाणार आहेत. नाण्यांची निर्मिती झाली, नाण्यांची निर्मिती होते म्हणजे ऑटोमॅटिक आपल्या व्यापाराला काय होते, चालना मिळते. दळणवळणाची साधनं आपली वाढलेली दिसतात. अलेक्झांडरने आक्रमणानंतर ग्रीस बरोबर आपला व्यापारी मार्ग खुला झाला. त्यामुळं अलेक्झांडरने जेव्हा आपल्यावर आक्रमण केलं, भारतामध्ये आक्रमण केल्यानंतर ग्रीस आणि भारत यांच्यामध्ये व्यापार सुरू झाला आणि त्याच्यामुळेच नवनवीन शहरं उदयाला यायला लागली. आणि नव्याने स्थापन झालेला जो काही जैन आणि बौद्ध धर्म होता, नव्याने स्थापन झालेला सहाव्या शतकाच्या लास्टला नव्याने स्थापन झालेले जे काही दोन महत्वाचे लोकप्रिय असे म्हणजे नवीन धार्मिक प्रवाह म्हणा, त्याला जैन धर्म आणि बौद्ध धर्म यांचा सगळ्यात जास्त की व्यापार व शहरीकरणाला त्यांनी काय केलेली चालना दिलेली या दोन धर्माने आपल्याला दिसून येते. त्यानंतर पुढं यस आता आपलं झालेलं आहे हे जे काही महाजनपद आहे ते महाजनपद आपण इथं जे काही सोळा महाजनपद आहे त्यातली महत्वाची असणारी चार महाजनपद आणि आपल्या महाराष्ट्रात असणारं एक महत्वाचं दक्षिण, ते ऍक्च्युली दक्षिण भारतातलं पहिलं आहे, त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये ते आहे. मग दक्षिण भारतातलं एकमेव असणारं महाजनपद अश्मक आहे. आपल्याला अश्मक विषय माहीत असलं पाहिजे कारण त्याचा आपला भारत महाराष्ट्राशी संबंध आहे. चार महत्वाचे जे काही बलाढ्य आहेत आणि त्याचसोबत मगध साम्राज्य, त्या मगध साम्राज्यामध्ये जे काही दो वेगवेगळी लोकांनी पुढचा जो कालखंड असेल, पुढचा इथून असेल तर तो आपला मौर्य भारत म्हणजे मौर्योत्तर मौर्यकालीन भारत असेल, म्हणजे चंद्रगुप्त मौर्याने जेव्हा मौर्य साम्राज्याची स्थापना केलेली आहे त्यानंतरचा तो काळ आहे. पण त्याच्या अगोदर मगधवर काय काय गोष्टी होत्या, म्हणजे कोणते वंश आणि वंशाने तिथं सत्ता, वंशाची सत्ता होती, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. तुम्हाला या बाबतीतच प्रश्न आलेले आहेत. तुम्ही टीईटीचे तुमचे जर जुने प्रश्न पीवायक्यू जर काढून बघितले तर तुम्हाला यातूनच सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळू शकतात. या महाजनपदावर त्यांनी आतापर्यंत जोड्या लावायला प्रश्न विचारलेले आहेत. राजधानी आणि महाजनपद अशा पद्धतीनं किंवा राजधानी असेल आणि तिथं असणारे राजे असे सुद्धा पद्धतीने तुम्हाला प्रश्न आलेला आहे. किंवा यातलाच महत्वाचा जो काही जीवक नावाचा जो काही वैद्य होता त्याच्यावर सुद्धा तुम्हाला पीवायक्यू आलेला आहे. मग याच जे काही सहावीचं बुक आहे त्यासोबत अजून दुसऱ्या संदर्भ बुक यांचा वापर करून आपण हे जो काही <clears throat> हा जो काही आत्ता अभ्यास केला या सगळ्या गोष्टी त्यामध्ये बनवलेल्या आहेत. नक्की तुम्हाला महाजन पदाविषयी हा लेक्चर बघल्यानंतर बघितल्यानंतर तुम्हाला महाजन पदाविषयी एकही तुमचा प्रश्न चुकणार नाही, कारण आपण सगळ्या गोष्टी त्याच्या रिलेटेड असणाऱ्या घेतलेल्या आहेत, ज्यातून आपल्याला हा जो काही जेवढे मिनिट होत असेल हा व्हिडिओ त्या एवढ्या लहान व्हिडिओमध्ये तुम्हाला हा सगळा टॉपिक समजलेला असेल. धन्यवाद.